तर मित्रांनो आता आपण जाळं घेऊन आलोय. हे बघा हे आपलं जाळं आहे, तरी पण एवढं थंड पाणी म्हणजे विषय असा आहे मित्रांनो, हा हे पाणी आहे ना आपण जाळ्याची पुढची बाजू ठेवूयात आणि आता डायरेक्ट पंधरा मिनिटांनी, आता पंधरा मिनिटं होऊन गेलेत, आता आपण जाळं काढून घेऊ. तर चला बघूया जाळ्यामध्ये किती मासे गुंतलेत ते. करतो.
थांब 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 थांब. अरे कोण जाळ लावू दे बा.
हो का मित्रांनो, कसली जबरदस्त साईज आहे साईजचे. हा घे उचलून. हा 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 थांब थांब थांब.
ये
रवीने मस्तच ना मित्रांनो मासे साफ करून आणलेत. मिरची पावडर आहे. नमस्कार मित्रांनो, मी akshaygabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो परत एकदा आलोय नदीवरती जाळ्याने मासे पकडायला. तर मित्रांनो आज आहे ना आपण एका वेगळ्या जागेवरती आलोय, म्हणजे आमचं आहे ना इकडे बंधारा बांधलेला आहे, तर तिथे आलोय आपण मासे पकडायला. तर मित्रांनो विषय असा आहे की आपल्या बंधाऱ्याच्या खालतील्या बाजूला ना एक सपोर्ट आहे, म्हणजे असं आपलं पाणी साठण्यासाठी ना एक सपोर्ट केलेला आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला आहे ना एक मस्त लांब लचक आहे ना एक कपार आहे. तर त्याच्यामध्येच ना मित्रांनो जबरदस्त मोठे मोठे साईजचे मळे मासे आहेत. तर बघूया आपण जाळं टाकून किती आपल्याला मासे भेटतात ते. आणि मित्रांनो आपल्याला मासे भेटले तर आपण एक आगळी वेगळी एक जबरदस्त रेसिपी देखील करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
अयो
तर मित्रांनो आता आपण जाळं घेऊन आलोय. हे बघा हे आपलं जाळं आहे, नवीनच जाळं आहे, यानेच आपल्याला मासे पकडायचे आहेत. तर अजिबात मित्रांनो हे फाटलं नाही जाळं, थंड पाणी आणलंय, थंड पाणी. आता तरी पण बराच टाइम झाला रे, एक दीड वाजलेत ना रे.
म्हणून लय टाइम झाला आपल्याला यायला.
झाल्यावरती दहा पंधरा मिनटं बाजूला बसून घेऊयात आणि दहा पंधरा मिनिटांनी काढून घेऊयात जाळं, बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. आणि आता डायरेक्ट पंधरा मिनिटांनी भेटूयात. चला आता पंधरा मिनटं होऊन गेलेत, आता आपण जाळं काढून घेऊ. ही आपली जाळ्याची आपण जाळं टाकून झाल्यावरती ती काडी ठेवतोय ना ती बाजू आहे. तर बघूया आता किती मासे आपल्या जाळ्यामध्ये गुंतलेत ते. तर रवीने केली सुरुवात आता जाळं काढायला.
एवढं इथे एकही दिसत ना.
हां एक दिसत नाही अजून, तर एक पण दिसत नव्हता मागच्या व्हिडिओमध्ये.
हम्म, एकही दिस
तर मित्रांनो आपल्या काडीपाशीच चार पाच मासे गुंतले होते आणि आताच्या वेळेस तर एक पण मासा इथं दिसेना असं झालंय.
मनी
जाळा गुंतलाय पण मासा काय गुंतला नाही ना. वर कर हा थोडा.
बाबा इथे केवढे
हो का मित्रांनो जबरदस्त मोठ्या साईजचा मासा आहे.
इथे ते तो तर काही नाही, इथेला पुढचा बघ.
पुढचा लय मोठा आहे रे.
आयुष्यपत नाही.
थांब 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 थांब, वर कर वर कर थोडा, निघाय बसले बरं का.
इथे केवढे
हा का मित्रांनो कसली जबरदस्त साईज आहे, <laughs> जबरदस्त साईजचा मासा गुंतलाय.
अजून एक तेवढं इथं तर काय तू आणतो.
दोन गुंतलेत ना डायरेक्ट दाखव. थांब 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 वर करतो.
थांब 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 थांब. अरे कोण जाळ लावू दे बा.
हा का मित्रांनो कसली जबरदस्त साईज आहे साईजची आहे बघा, कसले मोठे मोठे मासे गुंतले तिथं.
इकडे आहे तू.
पुढं पण गुंतलेत ना.
हम्म.
मी तिघे काढू ना.
चप्पल इथं त्या किती मोठं आहे आपल्याचा आज चांदी आहे बरं का आपली. इथं केवढे
अरे जबर, होय जबरदस्त साईज आहे रे.
गेला रे.
निघाला.
हाय हाय म्हणलं गेला मासं उचलेला.
अरे ते बघ ना एंडला कसला मोठा उतलाय, उतले काडीमध्ये उतले. मासे तर मोठाले गुतलेत आपल्या जाळ्यामध्ये, बरेचसे मोठाले आहेत. कारण का आतापर्यंत मित्रांनो खरंच आम्ही ना जाळ्याने आवडले मोठाले मासे पकडले नाही.
ए राव
पटकन उचलून घे ना रवी, अरे टाइमपास नको करू.
नाही इथवर आणि तो पटकन उचलून वरतो.
हा वरती डाय वरती याच्यात पान नाही तिकडं वरती घे. हा घे उचलून. हा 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 थांब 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 तिथंच थांब.
ए आई शपथ नाही गेला बरं का तो मासा, नाही गेला.
नाही ना दाखव, ऊस करून दाखव जरा ते.
होय होय
हो का मित्रांनो, कसले जबरदस्त मोठे मोठे मासे गुतलेत आपल्या जाळ्यामध्ये. अरे लय जबरदस्त साईज आहे रे, साईज लय खतरनाक आहे
केवडलं तर केवडलं ह्यो केवढं ह्यो
मित्रांनो. हा कसली जबरदस्त साईज आहे इकडे.
हे पडला.
हा निघणारच आहे का नाही?
तो गुतला नाही.
हो का कस, हा कसली जबरदस्त साईज आहे खरंच. भेटलेत आपण एकदा जाळ टाकले आणि आपल्याला एवढे मासे भेटलेत. तर साईज बघ कसली जबरदस्त आहे आपल्या माशांची. मळे मासे ते, मळे माशांची जबरदस्त साईज बघ कसली मोठी मोठी साईज आहे. तर मित्रांनो आतापर्यंत खरंच आम्ही एवढे वेळ जाळ टाकले ना तर एवढे मासे आम्हाला भेटले नाहीत. तर आज आपल्याला हे मासे आपल्याला एक जबरदस्त रेसिपी करायची. दिवाच्या याच्यावरती ना माती असल्यामुळे ना खराब झाले. तर मित्रांनो आपल्याला ना आज याच्यावरती ना तेल आणले आपण आणि सगळे मसाले पण आणलेत. याच्यावरती मासे फ्राय करायचे आहेत आपण, जसे तव्यावरती करतोय ना तसेच आपल्याला दगडांवरती मासे फ्राय करायचे. याच्यावरती आपल्याला अशी दगड ठेवायची, अशी दगड मस्त ओढते का हलत नाही अजिबात. आपण इथं एक दगड लावली म्हणजे हलायला नको. आणि आपल्याला का एवढे मासे भेटलेत, आपण एकदा जाळ टाकलं होतं आणि कसली मोठी साईज आहे, जबरदस्त साईज आहे. जाळ केला याच्या खाली तर आपण दगड पण ठेवले वरती. तर आपल्याला दगड जास्त तापण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल त्याच्यावरती टाकायचंय. बाबा हात बीत जाळाय बसलाय का, असं आपल्याला तेल टाकायचंय आणि असं पांगून घ्यायचंय थोडं थोडं. जास्त तेल लगेच नाही वापरणार आपण, फक्त आपली दगड तापण्यासाठी ना थोडंसं आपण असं माखवणार आहे वरच्यावरून, म्हणजे नॉर्मलचं. सगळ्यात पहिली मिरची पावडर घेऊ आपण. रवीने मस्तच ना मित्रांनो मासे साफ करून आणलेत. मिरची पावडर आहे ही, जास्त तिखट आहे त्याच्यामुळे आपण ही थोडी वापरूयात. हा चिकन मसाले, चिकन मसाला पण थोडा वापरूयात. यावेळेस आपण येताना कांदा मसाला नाही आणला, असं आपल्याला याच्यावरती चिकन मसाला टाकायचा आहे थोडासा.
चिकन मसाला टाकल्यावरती हे बारीक मीठ आहे, आपण दरवेळेस बारीक मीठ वापरतोय मित्रांनो, कारण का आपल्याला मोठ्या मिठाचा अंदाज येत नाही, त्याच्यामुळे हे थोडंसं वापरू, जास्त नको वापरायला. बस ना एवढं वापरू.
हा हळद तिकडे बरं का,
आणि हळद तिकडे राहिली का, हे थोडंसं टाकूयात त्याच्यात.
तिकडे राहिले
हे काय आहे रे,
ते ग्रेव्ही वाटते.
ग्रेव्ही ही पण थोडीशी वापरू, जास्त नको वापरायला. आणि याच्यावरती तेल टाकूया थोडंसं. हे आपलं तेल आहे, हे याच्यावरती थोडंसं टाकू, जास्त नको टाकायला, कारण का आपल्याला त्याच्यावरती पण तेलामध्येच आपल्याला सगळं फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे. हा जबरदस्त साईज आहे का.
कितना बडा मछली है वो. बस आता हळद आणून टाकायला लागणार आहे.
का आपले मासे चांगले मॅरिनेट करायला ठेवलेत आपण. मित्रांनो का आपण मस्त जाळ केलाय आपल्या दगडी खाली. तर आता हे मस्त आपलं हे तापले, तर याच्यावरती आता आपण मासे सोडून घेऊयात. तर का आपण नंतर हळद टाकले त्याच्यावरती, तरी आपण चांगले मिक्स करून घेऊयात. हे आपल्याला असे मासे आपण लाईनीमध्ये ठेवणार आहे आणि आपल्याला पाच पाच मिनिटांनी हे उलटे करायचे. तर एवढे मासे जर बसणार नाही मित्रांनो, आपल्याला हे दोनदा टाकावे लागणार आहेत. एवढेच टाकून घेऊया. हो का आपल्या चुलीखाली कसला जबरदस्त जाळ झालाय. तर याच्यावरती आपल्याला आता थोडंसं तेल सोडायचे, म्हणजे आपल्याला आपल्याला हे मासे आहेत ना उलटे करायचे आहेत, म्हणजे बघ खालच्या बाजूने चांगले शिजलेत ना. तर हो का धूर कसला जबरदस्त होतोय. हे आपल्याला हो का शिजले डायरेक्ट अख्खेत ना डायरेक्ट कातड्या निघून जायला लागलाय. तर हे आपल्याला उलटे करायचे आता. जाळ बघा दोन्ही कुणाही जबरदस्त जाळ झालाय आणि मासे पण मस्त खालच्या बाजूने शिजलेत. हो का जबरदस्त चटका बसतोय मित्रांनो हाताला. बाबा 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 जबरदस्त जाळ पण झालाय आणि धूर पण झालाय, समजत नाही हाताला पण चटका बसायला आला त्याच्यामुळं. तर ह्या का आपण हे मासे काढून घेऊयात आता. का चांगले शिजलेत मासे,
तुटला.
तुझ्यावले काय नाही. आपण हे पान आणले याच्यावरती काढून घेऊयात. हे सगळ्यात मोठ्या साईजचे मासे ते चांगले. हो का कसले शिजलेत बघा, सगळे डायरेक्ट आहे ना खाली चिपकले. स्किन आहे यार, काही स्किन आहे ना याला चिपकले डायरेक्ट. तर हे मासे आपण याच्यावरती सोडून घेऊयात आता.
दगड लय तापले रे आता. बघ कसा आवाज येतोय ना, दगड जास्त तापले आता.
हम्म. थांब, तेवढं नंतर टाकू.
नको सगळे टाकतो आता इथून.
टाक, मागून टाक.
हे बारकालेत ना त्याच्यामुळे इथून बसतील ना. अर पडला पाण्यात. हे त्याच्यावरती थोडंसं तेल सोडूयात. त्याच्यावरती थोडंसं ना मित्रांनो तेल सोडायचं आपल्याला. आता याच्या खाली आपल्याला जाळ करायचंय. तर चला आता डायरेक्ट हे सगळी रेसिपी झाल्यावरती सगळे मासे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा आपले सगळे मासेत ना आपण टाकले होते ते सगळे चांगले शिजलेत. तर आता रवी ताटामध्ये काढायला लागले. आपण ताटामध्ये मॅरिनेट केले ते, तर रवीने ते मासे आपण त्याच्यावरती टाकले होते ना, चांगले ताट देऊन पानावरचे मासे आपल्या ताटामध्ये हळू. आता आपण हे सगळे काढून घेऊयात. हे बघा आपण एवढे मासे पकडले होते, त्याची जबरदस्त आपण रेसिपी बनवली. आता मी बनवले मित्रांनो, तर रवी टेस्ट करून सांगेल कशी झाली ते. तर आता सगळ्यात बारीक मासे राहील तर आपले हे मासे. जाऊ तो पडला ना, जाऊ दे. हां
तोही पडला.
तोही पडला, दोन पडले डायरेक्ट मासे आपल्या ह्याच्यामध्ये.
ते चमचे तिकडे ठेवून आलो आपण. देवा नेलता तिकडे.
ठीक आहे, हां तसे उडव डायरेक्ट. अरे तोही पडला, तीन पडलेत मासे डायरेक्ट. तर हे का मित्रांनो बघूनच जिभेला पाणी यायला लागले डायरेक्ट.
खाऊ दे, चुली घ्या.
कुरकुरीत झालेत असं मला वाटतंय डायरेक्ट ना रवी, कुरकुरीत झाले डायरेक्ट, मस्त झाले.
हम्म.
आणि मित्रांनो रवीने भाकर पण आणली, घरून येताना त्यांनी तांदळाची भाकर आणली. आणि मित्रांनो तांदळाच्या भाकरीबरोबर खाण्याची मजाच वेगळी. तर बघूया आज टेस्ट करून आपण तांदळाच्या भाकरीबरोबर अशी रेसिपी पहिल्यांदाच टेस्ट करायला लागलोय. तर रवीने एक दीड भाकर आणली. तर सगळ्यात पहिले आता रवी टेस्ट करून सांग. तर मित्रांनो रवीने केले आता सुरुवात मग अशी आपली रेसिपी टेस्ट करायला. तर हा जबरदस्त तांदळाच्या भाकरीबरोबर खाण्याची मजाच वेगळी मित्रांनो खरंच. आणि फर्स्ट टाईम आम्ही असे रेसिपी बनवली आणि तांदळाच्या भाकरीबरोबर खायला लागलोय.
मस्त झाले, एकच नंबर.
म्हणजे आपण जे कढईमध्ये बनवतोय त्याच्यापेक्षा आगळी का वेगळी?
आपण नाही का कढईमध्ये बनवतोय ते वेगळी चव आहे, म्हणजे चांगली चव आहे तिच्यापेक्षा.
हां का, म्हणजे तुला आपण ते कढईमध्ये बनवतोय त्याच्यापेक्षा ही आवडली का कढईमध्ये बनवतोय ते?
हां, ही आवडली, म्हणजे ही चांगली चव आहे.
हां का, चला तर फटाफट आता खाऊन घेऊयात.
हां.
आता माझ्या पण जिभेला पाणी यायला लागले, रवी खातोय बघा. तर चला फटाफट खाऊन घेऊयात.
तर मित्रांनो, खरंच आहे ना, आपण ही आपण वेगळी रेसिपी बनवली होती ना. तर मित्रांनो, आपण दरवेळेस कढईमध्ये बनवतोय ना, त्याच्यापेक्षाही आपण बनवलेली रेसिपी ना खरंच खूपच वेगळे आणि चव पण जबरदस्त ही. तर तुम्ही पण करून बघू शकता, कारण का आपल्याला एवढं पण काही लागत नाही त्यासाठी, आपल्याला काही दगडावरती बनवायचे म्हणजे. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.